अहो, जेव्हा या सगळ्या घटना होत होत्या या 15 दिवसाच्या, तो माणूस काय त्यांचं नाव वाल्मिक कराड ना, वाल्मिक कराडची हिंमतच कशी होते की व्हिडिओ काढून मी पोलीस स्टेशनला येतोय. काय समजता तुम्हाला? कुणाच्या जीवावर ही मस्ती आहे? ही पैशाची आणि सत्तेचीच मस्ती आहे ना. लाज वाटली पाहिजे या सगळ्या लोकांना. आणि हे सहन maharashtra करणार नाही. हे करायचंय. मी तुम्हाला शब्द देते की हा जो कोण सातवा आहे ना, तो कृष्णा आंधळे आहे कुठे? असाच गायब झाला हवामध्ये, कुठे गेला? तुम्ही मला पाणी आणा त्यांच्यासाठी, पाणी द्या, पाणी. कृष्णा आंधळे गेला कुठे? असा कसा गायब झाला? तुम्ही मला सांगता तुम्ही ट्रॅक करू शकत नाही. अहो, रोज आमचे फोन ट्रॅक करते सरकार, तो कृष्णा आंधळे सापडत नाही यांना. पटत कुणाला पटतं इथे की कृष्णा आंधळे सापडू शकत नाही? मला सांगा, असं शक्य तरी आहे का? जेव्हा संदीप काहीतरी त्याच्यावर बोलला तर सगळ्यांनी एवढी संदीपवर टीका केली. असं कुठे झालं? 2 महिने झाले हा कृष्णा आंधळे मिळत नाही.
नाही, हा जे बोलला ते खरं बोलला. त्याचा मर्डर झाला कारण का त्याच्याकडे सर्वात गुप्त माहिती कृष्णा आंधळेकडे आहे.
मी खरं खरं बोलतो ताई.
आणि मला कृष्णा आंधळेचा सीडीआर फोन पडला, कुठे गेला फोन? सीडीआर काढा तुम्ही.
आणि काय फोन पडतात काय?
फोन असा जातो कुठे?
फोन पडला तर शेड्यूल.
आम्हाला सीडीआर पाहिजे. कृष्णा आंधळे आणि प्रत्येक जे 7 लोक अटक झाले त्यांचा सीडीआर हा फोनचा मिळालाच पाहिजे. आणि याच्यासाठी आपण सगळे मिळून लढा लढू. आणि त्याचा अभि तुम्हाला काय बोलायचं? हा,
एसपीचे सीडीआर काढा, डीवायएसपी आणि एसपीचे सीआयडी जे पहिले म्हणजे जेव्हा मर्डर झाला त्याच्या आधी आणि त्या आवादा कंपनीच्या मध्ये एसपीचे आणि सगळ्यांचे सीडीआर काढा, डीवायएसपीचे सीडीआर काढा. आणि ताईंनी ज्याचे हिंट दिली की प्रशासनानं, ताई तुम्हाला आठवत असेल की शीना बोरा नावाचं एक प्रकरण झालं होतं. आतापर्यंत maharashtraमध्ये जेवढी जेवढी खून प्रकरणं झाली आणि जी पब्लिकमध्ये गेली, पोलीस हे बघतं की एक दिवसाआड पत्रकार परिषद घेऊन झालेली चौकशी maharashtraसमोर ठेवते. मग ह्या खून खटल्यामध्ये एकदाही पोलीस प्रशासनाने आजपर्यंत पत्रकार परिषद घेऊन ही अशी चौकशी झाली आहे का सांगितलं नाही? कारण का या सगळ्या गोष्टी त्यांना लपवून ठेवायच्या आहेत. आणि म्हणून मी परत तुमच्याकडे मागणी करतो की जी ज्युडिशियल इन्क्वायरी होणार आहे, तुम्ही जे म्हणालात ना की आपण त्याला न्याय देऊ, त्याला तो ज्याला मारला, कोयता मारला, तो काय बघत होता, तो फिल्म बघत होता, व्हिडिओ बघत होता, अटक कशी झाली, कोणाला अटक झाली, तर मागणी येऊन त्याला कोयता मारला. या सगळ्यांना जोपर्यंत ज्युडिशियल इन्क्वायरीच्या परव्ह्यूमध्ये घेत नाही, त्याच्या म्हणजे कक्षेत घेत नाही ज्युडिशियल इन्क्वायरीच्या, तर काहीच नाही मिळणार नाही. लोकच अहो तो रामकृष्ण बांगरची फॅमिली घाबरत होती माझ्याशी बोलायला, नाही नाही नंतर बोलतो, नंतर बोलतो, नंतर बोलतो, इतकी दहशत निर्माण करून ठेवली आहे.
त्याच्यामुळे मला वाटतं
एक ईडीचा केस राहिला, आपण जे मागणी केली आहे की ह्या देशामध्ये खंडणी हा मोठा गुन्हा आहे. मनमोहन सिंग साहेब काँग्रेसचं जेव्हा सरकार होतं ना, तेव्हा त्या काळामध्ये ईडी, आता ईडी तर सगळ्यांनाच माहिती आहे, पोरा पोराला ईडी माहिती आहे राज्यात आता. आणि ईडी खंडणी मागणं म्हणजे तो गुन्हा आहे या देशामध्ये, त्याला ईडी लागते. मला प्रश्न विचारतोय, त्या वाल्मिक कराडला तो जर खंडणी मागत होते ना सगळे, मग त्यांना आधी अटक कशी नाही झाली, त्यांना ईडी का नाही लागली? हा प्रश्नाचं उत्तर सरकारला द्यावं लागेल ना. कधी तुम्ही म्हणला जून महिन्यात पहिला मागितलं ना खंडणी, मे महिन्यात खंडणी मागली.
मे 29.
जर मे महिन्यात पहिल्यांदा खंडणी मागली तर त्या काळातच मे महिन्यामध्येच त्यांना लागायला पाहिजे होतं ईडी आणि सीबीआयची, का नाही लागली तेव्हा?
इलेक्शन
तुम्ही मला सांगा, विचार करून सांगा, तो काळ कुठला होता? मे महिन्यात इलेक्शन चालले होते. आता इलेक्शनच्या वेळेत तुम्ही खंडणी मागताय
इलेक्शन.
इलेक्शनसाठी.
कशासाठी? का खंडणी मागणं गुन्हा आहे, कशासाठी का मागे ना? 1 रुपयाची खंडणी मागणं या देशात गुन्हा आहे. आणि मग जून पासून काय या सरकारने काय काय केलं? यांचंच सरकार होतं ना जून मध्ये महाराष्ट्रात. अवधा नावाची कंपनीने जेव्हा खंडणी केली तो FIR झाला, का नाही तेव्हा त्यांना काय ईडी आणि सीबीआय तेव्हाच का नाही लागली? कारण का भीतीच नाही वर्दीची राहिलेली या जिल्ह्यामध्ये. हे दुर्दैव आहे. मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे. मी जन्मापासून फार जवळून पाहिले, जेव्हा महाराष्ट्राचा पोलीस बघतो ना तेव्हा असं वाटतं चला बाबा मी तुमच्याबद्दलच बोलतो. मला अभिमान वाटतो जेव्हा तुमच्यासारखे पोलीस बघतात, महिला पोलीस असतात, आम्हाला सार्थ आमची कॉलर टाईट होते की अरे आपला महाराष्ट्राचा पोलीस आहे, वर्दी घालावी तर महाराष्ट्राच्या पोलिसांनी घालावी.